सो हे हॅलो गाईज, आता दुसरा day सुरू झालेला आहे मुंबईचा आणि आता आमची तयारी सुरू झाली सकाळी नाश्त्याची. बघू शकता तुम्ही काय काय चालू आहे, काय काय करताय तुम्ही अजून तिकडे.
ते अजून चहा, बिस्किट, अजून काय खायचंय तुला ते सांग मला.
बस आता ते खाऊन झाल्यानंतर आवरू, आवरू झाल्यानंतर मग नाही, मग डायरेक्ट एकविरा मग तिकडनं आल्यानंतर त्यांचं चालू.
आपण बिर्याणी करू. मला फोन करा ना, जवळपास आले.
हो, साहेब साहेब उठले बट दिसत नाहीये.
ते कॅमेऱ्यावर बघ.
इकडं आधी पब्लिक बसलेली आहे बघा. आमच्या मेहंदी, जिया मेहंदी दाखव आपली. अल्तमस नाही नाही, यांचं प्रेम, यांचं प्रेम बघा.
नॅचरली आमचं प्रेम.
हा इकडनं दिसते जिया, हे बघ एवढं प्रेम आहे की ते हातभर पसरली.
आता काय विषय आहे माहितीये का? पटापट आवरा प्लीज. कोण गेलाय का आंघोळीला? मी करू का मग आंघोळ?
कोण?
सोनू चालले.
जायला काय आंघोळ कर.
मी चाललेच होते तुमचं.
जा, टॉवेल ठेवलं तू तुझं. मला माहिती तू नंबर लावलाच तिथं. तर गाईज, आता फायनली आम्ही रेडी झालो आहे. आता चाललो आहे एकविरेला. आता बघू आता पुढे कसं जायचं काय नाही. मित्र येतोय, तो घेऊन जाईल आपल्याला पुढे. चलो बाय.
तर गाईज, आता फायनली आम्ही रिक्षा वगैरे केली. आता आम्ही चाललो स्टेशनला, स्टेशन वरून डायरेक्ट एकविरा. बाकी बघा आमचा ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर गाईज, फायनली आम्ही ट्रेन कल्याण स्टेशनला पोहोचलो आहे.
कल्याण स्टेशनला पोहोचलोय.
बघू शकता तुम्ही गर्दी वगैरे.
पूर्ण करी डायरेक्ट.
तिकीट काढू आता आणि डायरेक्ट आता लोणावळ्याला जाऊ, म्हणजे एकविरेला.
तर गाईज, मी थोडा वेळात माझा लुक रिव्ह्यू करणार आहे. मला सांगा नक्की कमेंट करून मी कशी दिसते आज एकविरासाठी स्पेशल. आणि हे आमचे हे प्रॉपर शर्टिंग मारली जिया.
काय करते?
चालू हा ना, खूप गरम होत तर आम्ही स्टोल लावून दिला. तर गाईज, आता फायनली आम्ही लोकल बस बसलेलो, बस बस आहे बुवा, जागा तर काही आणि आता इथून डायरेक्ट एकविरेला भेटू आपण. त्याच्यात कोण काय
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल
आता आता लावते. स्ट्रगल काहीच, एकविरेचं स्ट्रगल बघू शकतो तुम्ही. घरी टाइम नाही भेटला आम्हाला, म्हणून आम्ही इथे येऊन हेल्मेट इथं राहायची तिथं थोडीशी. अरे दादा, वाढवा करशील तू काय यार? टाक तिच्यात, टाक तिच्यात, टाक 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 पटकन तिच्यात ते टाक. आणि हे पुस आधी हातात सुद्धा तिथे पुस पटकन, पुस तिथे.
समोसा नाही का? समोसा आहे.
समोसा नाही, वेगळाच समोसा आहे. वेगवेगळ्या सिटीमध्ये वेगवेगळ्या.
काय म्हणतीचे?
भजी थंड भजी चालेल ना? हा.
तर गाईस थोडासा नाश्ता करायला थांबलो. मग इथून आता डायरेक्ट
अर्ध्या तासात तिथून लोणावळा.
लोणावळ्याला.
आता ट्रेन येणार आहे. ट्रेन आली की आम्ही ट्रेन मध्ये बसू, मग आम्ही लोणावळ्याला.
शिकल्यावर मुंबईची भाषा.
लोणावळ्याला मीन्स कुठं जायचं?
एकविरा.
तिथून ऑटो करून.
नाही नाही भाई, कुठं रे? मळवली.
कसं आहे रे सोनू?
गोड चटणी, गोड चटणी.
तिखट चटणी आहे का मावशी? मला राग येतो. आल्यापासून इरिटेट करताय यार. नेक्स्ट टाइम ना मी Nikita ला म्हणत तू या, तुम्ही नका येऊ. या पण मला लेट आहे, तिला घेऊन जायच्या वेळ.
काय बोलणार आहेस? शांत दे रे करून तिची व्हिडिओ एडिट.
गर्ल्स पॉवर, आम्ही जिंकलो, मग तुम्ही नाही बोलत आहे.
सगळ्यांची लुकिंग जाऊ द्या, सोनूचं लुकिंग बघा काही एक नंबर एकदम. म्हणजे काय आता.
नाही का विचार, माझा नवरा माझं स्कार्फ सांभाळतो तर मी ओढणी सांभाळती.
तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही कर्जत रेल्वे स्टेशनवर आहे. तुम्ही बघू शकता पब्लिक. भाई आपला मित्र आहे.
लाजाळू मित्र.
बघू शकता भाई तुम्ही. आणि आमची श्रीवल्ली. आता आम्ही आता जाऊ, उद्या ट्रेन येईल. ट्रेन आल्यानंतर आम्ही जाऊ तिकडे. पोहोचल्यावर डायरेक्ट तुम्हाला भेटतो. ट्रेन मध्ये थोडस दाखवतो, मग डायरेक्ट तिकडे भेटतो. तुम्ही बघू शकता आमची ट्रेन गेली.
झालं कसं, आम्ही रेल्वेत चढलो पण लोणावळ्याच्या.
आणि कोणतरी म्हणे उतरा उतरा म्हणे, पुढून जाऊ. पण उतरलो आणि पुढूनच डायरेक्ट गाडी चालू झाली.
सगळ्याचे काम संपले, आता ड्युटीचे काम आले.
गाडी गेली आमची. काय आता नाही ग, ती नाही मालगाडीच आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता.
फायनली
तर आता फायनली आम्ही पोहोचलो आहे. गाईस आम्ही फायनली मळवली स्टेशनला उतरलोय, बघू शकता तुम्ही. आणि इथून आहे ना आता इथून जवळच आहे नाही का
आलो आम्ही एकदाच.
एकविरा इथून जवळ आहे.
आता फायनली
जिथे 2 तास लागतात तिथे ट्रेन मिस झाल्यामुळे 4 तास
4 तास झाले आम्हाला. 3 तासाचा प्रवास आम्हाला खूप जास्त भोवला, पण काही नाही, आम्ही आईचं दर्शन घेऊन राहू म्हणजे राहून. तुम्हाला हा ब्लॉग बघायला नक्की भेटेल. काही तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर, कमेंट सगळं करून ठेवा आमच्या चॅनलला.
काय बोलत आता गाईज आम्ही फटाफट देवीच्या इथे जाणार आहे.
तर गाईज,
मस्त छान छान रील्स काढणार, दर्शन घेणार आहे. पण सगळ्यात पहिले दर्शन घेऊ, त्याच्यानंतर छान छान तुम्हाला रील्स बघायला भेटतील आमच्या. चलो बोलो जल्दी वालो की दुआ.
चलो भाई, मिलते हैं अभी पूरा आगे देखो. अभी अपन पूरा कारला डोंगर पे चलेंगे. डायरेक्ट कारल्या डोंगरावर जातो आणि तिथेच भेटतो डायरेक्ट. चलो बाय.
आज साहेब मराठी.
बघू शकता गाईज, आम्ही ऑटो मध्ये बसलोय. आता बघू, आता पुढे उतरू डायरेक्ट आम्ही.
पायथ्याच्या मंदिराला दर्शन घेऊ, मग वरती आईकडे जाऊ. बघा, आता मी आले थोडी कॅमेऱ्याच्या मागे थोडा वेळ. ए, इथं दर्शन घेऊ आधी Roshan.
हात वरती करा फक्त.
<sighs>
काही दोघ जण मागेच राहिले. येता येता.
पकडा भी नहीं रे.
चलो मैं उठून
हात लाव.
तो पकडो उसको, मैं लेतो बाई. पुढे घेऊ डायरेक्ट, येतील ना ते.
गाईज,
नाही रे, नाही राहणार नाही. पण एक उदाहरण दिलं ना.
आलो शेवटी एकविरा आईला आम्ही गाईज. बघा,
तुमचा ब्लॉग करा चालू जरा.
चालू आहे नाही काय?
येतात
काय
कृपा दृष्टीने पाहती सांभाळीती लवलाई, आरती कवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा, चरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा.
बोला एकविरा माते की. तर फायनल
तर गाईज, आमचं फायनली दर्शन खूप छान झालेलं आहे.
आता जस्ट आम्ही बाहेर आलोय, तर ब्लॉग एंड करत आहे इथे. तर सगळ्यांनी ब्लॉगला भरभरून प्रेम द्या, करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला, Roshan आणि Nikita YouTube channel. Ekvira माऊलीचा उदो उदो.
उदो उदो. Thank you.